नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मनुष्याचे जीवन नेहमी प्रसन्नतेने भरून राहावं हे गरजेचं नाही. सुख आणि दुःख हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जर मनुष्याच्या जीवनामध्ये दुःख आणि वाईट वेळ नसेल तर असा मनुष्य चांगल्या वेळेचे महत्त्व कधीच समजू शकणार नाही. कित्येक माणसं अशी असतात, जेव्हा त्यांच्या जीवनामध्ये समस्या येतात तेव्हा ते सारखं असंच म्हणत असतात की माझ्या जीवनात चांगली वेळ कधी येईल. परंतु चांगली वेळ ही भाग्यावर निर्धारित असते. त्याचबरोबर आपण जे कर्म करतो ते चांगल्या वेळेला आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत करत असतात. मनुष्याच्या जीवनामध्ये घडणाऱ्या घटनांना परमात्मा वेगवेगळे संकेत देऊन सांगण्याचे प्रयत्न करत असतो. जेव्हा मनुष्याची चांगली वेळ येणार असते तेव्हा परमात्मा त्याला वेगवेगळ्या प्रकारे संकेत देऊन सांगण्याचा प्रयत्न करत असतो की तुमची चांगली वेळ लवकरच येणार आहे, थोडा धीर ठेव. परंतु पुरेशी माहिती नसल्यामुळे व्यक्ती त्या संकेतांचा चुकीचा अर्थ काढतो आणि किंवा त्यांचे स्वागत करत नाही. अशा प्रकारे जेव्हा अडचणी त्यांचा पिच्छा सोडत नाहीत तेव्हा ते निराश होतात. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत की चांगली वेळ येण्याचे संकेत कोणते आहेत आणि कशा प्रकारे या संकेतांचे स्वागत आपण करायला हवे. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णांचे विचार कुणाचेही कल्याण करू शकतात. जर तुम्ही या गोष्टीशी सहमत असाल तर कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका. या कथेला तुम्ही शेवटपर्यंत ऐका, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्राचीन काळातील गोष्ट आहे. एका गावामध्ये एक गरीब माणूस राहत होता. तो त्याच्या दुःखांमुळे खूपच त्रासून गेला होता. जेव्हा पण तो कोणतं काम करण्यासाठी जात असे तेव्हा त्याचे ते काम पूर्ण होता होता राहून जायचं. शेवटी नेहमी अपयशच त्याच्या हाती असायचं. त्याच्या तब्येतीमुळे, या अपयशामुळे तो नेहमी काळजीत असायचा. त्याचबरोबर कधीकधी त्याच्या परिवारामध्ये अकाल मृत्यू होत असे. तो माणूस त्याच्या आयुष्यातील या दुःखांमुळे खूप त्रासून गेला होता. एका दिवसाची गोष्ट आहे. तो त्याच्या घराच्या दरवाजावर बसून विचार करत होता. तेव्हाच त्याच्या दरवाजासमोर चिमण्यांचा एक थवा येतो. तो आधीपासूनच खूपच टेन्शनमध्ये होता, त्यामुळे चिमण्यांना पाहून तो त्यांना हकलू लागतो. सर्व चिमण्या त्याच्या दरवाजापासून दूर होतात. त्या माणसाची ही एक सवयच होती की जेव्हा पण तो कुठल्याही प्राण्याला त्याच्या घराच्या आसपास पाहत असे तेव्हा त्यांना तो मारण्यासाठी किंवा पळवून लावण्यासाठी त्यांच्या अंगावर धावून जात असे. साधुसंतांना पाहून कधीच तो त्यांना प्रणाम करत नसे. शेवटी सारखे त्रास, अपयश सहन करून जेव्हा तो हिंमत हरला तेव्हा एके दिवशी त्याने निर्णय घेतला की तो त्याचं हे जीवन संपवून टाकेल.
तो त्याचं घर सोडून गावातून बाहेर निघून आला आणि एका नदीकाठी येऊन त्या नदीमध्ये त्याने उडी मारली. परंतु त्याला नदीमध्ये उडी मारताना दोन साधूंनी पाहिलं आणि त्यांनी त्याला नदीतून बाहेर काढलं. त्या नदीच्या किनारी एक साधू आणि त्याचे दोन शिष्य बसलेले होते. जेव्हा तो व्यक्ती नदीमध्ये उडी मारत होता तेव्हा त्या साधूने त्याला पाहिलं आणि साधूने त्याच्या शिष्यांना आदेश दिला की त्या व्यक्तीला वाचवावे. पाण्यातून बाहेर आल्यानंतर तो व्यक्ती त्या साधूंवर ओरडला आणि त्यांना तो म्हणाला, तुम्ही माझे प्राण का वाचवले? मला जिवंत राहायचं नाही, मला मरायचं आहे. साधूने त्याला समजावत सांगितलं, हे जीवन खूपच मौल्यवान आहे. तू तुझ्या या जीवनाला अशा प्रकारे व्यर्थ का करत आहेस? तुझी वेळ पूर्ण झाल्यानंतर तुला हे मृत्यूलोक सोडून जायचं आहे. तेव्हा तो व्यक्ती म्हणाला, मी माझ्या जीवनामध्ये येणाऱ्या संकटांपासून त्रासून गेलो आहे. मला समजतच नाही की माझी चांगली वेळ कधी येईल. माझ्या जीवनामध्ये सर्व काही वाईटच घडत असतं. मी लाख प्रयत्न करतो, परंतु माझ्या पदरी यश कधीच येत नाही. तेव्हा ते साधू म्हणाले, मी तुझी मदत नक्कीच करेन. सर्वप्रथम तू तुझ्या मनातून आत्महत्येचा विचार काढून टाक, कारण हा सर्वात मोठा पाप आहे. जे व्यक्ती आत्महत्या करतात अशा लोकांना कधीच मुक्ती प्राप्त होत नाही. तुला काय वाटतं, जर तू आत्महत्या केलीस तर तुझे सर्व त्रास संपतील? कधीच नाही. तर आत्महत्या केल्यामुळे तू भित्र आहेस हे सिद्ध होते. तेव्हा तो व्यक्ती म्हणाला, हे साधू, तुम्ही खूपच ज्ञानी दिसत आहात. कृपया तुम्ही मला योग्य मार्ग सांगा. मला हे सांगा की माझी चांगली वेळ केव्हा येणार आहे आणि याचे संकेत कोणते आहेत? तेव्हा साधू म्हणाले, मी तुझी मदत नक्कीच करेन, परंतु त्यापूर्वी तुला माझे काही कार्य करावे लागतील. मी तुला जसं जसं म्हणत आहे तसं तसं तुला माझं म्हणणं ऐकावं लागेल. तेव्हा तो व्यक्ती म्हणाला, तुम्ही जे काही म्हणाल ते सर्व मला मान्य आहे. तुम्ही मला हे सांगा की माझ्या आयुष्यामध्ये चांगली वेळ कधी येईल आणि याचे संकेत काय आहेत? साधू म्हणाले, सर्वप्रथम तू माझं म्हणणं ऐक. तेव्हा तो व्यक्ती म्हणाला, ठीक आहे, तुम्ही बोला. साधू म्हणाले, जर तुला वाटत असेल की तुझी चांगली वेळ लवकर यावी तर रोजच्या रोज तू चिमण्यांना दाणे टाकत जा. तेव्हा तो व्यक्ती नाराज स्वरात म्हणाला, हा कोणत्या प्रकारचा कार्य आहे? मला तर चिमण्या अजिबात आवडत नाहीत. जेव्हा चिमण्या माझ्या दाराजवळ येतात तेव्हा मी त्यांना हाकलवून लावतो. तेव्हा साधू म्हणाले, तू तुझ्या चांगल्या वेळेच्या संकेताचे स्वागत अशा प्रकारे करतोस? तेव्हा तो व्यक्ती आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, चिमण्यांचा आणि चांगल्या वेळेचं काय संबंध आहे? तेव्हा साधू म्हणाले, तू सर्वात आधी हे कार्य पूर्ण करून ये. रोजच्या रोज तुझ्या द्वारावर जेवढा पण चिमण्या येतील त्यांना दाणे नक्की टाक आणि एक आठवड्यानंतर येऊन मला इथेच भेट. त्या व्यक्तीजवळ दुसरा कोणताही पर्याय नव्हता.
त्याने साधूंचं म्हणणं ऐकलं आणि तो घरी परत गेला. आता जेव्हा पण त्याच्या द्वाराजवळ चिमण्या यायच्या तेव्हा तो त्यांना दाणे टाकत असे. अशा प्रकारे जवळजवळ एक आठवडा हे कार्य केल्यानंतर त्याला वाटू लागलं की त्याला काही चांगल्या बातम्या मिळत आहेत. कदाचित त्याचे जीवन आता बदलणार आहे. एक आठवड्यानंतर तो व्यक्ती जेव्हा त्या साधूंना जाऊन भेटला तेव्हा तो साधूंना म्हणाला, त्याने चिमण्यांना दाणे टाकणे सुरू केले आहे. आता त्याला काही चांगल्या बातम्या मिळू लागल्या आहेत. साधूंनी त्या व्यक्तीला समजावत सांगितलं, कित्येक वेळेला मनुष्य त्याच्या आयुष्यातील संकट आणि रागामुळे त्याच्या जीवनामध्ये येणाऱ्या चांगल्या संकेतांकडे दुर्लक्ष करत असतो. जीवनामध्ये काही अशा आकस्मिक गोष्टी घडत असतात ज्यांच्या प्रभावामुळे हे माहीत पडतं की जीवनामध्ये आता चांगली वेळ येणार आहे. तेव्हा व्यक्ती म्हणाला, आता तुम्ही मला सांगा, चांगल्या वेळेचे कोणते संकेत आहेत? साधू त्या व्यक्तीला सांगू लागले. ते म्हणाले, पहिला संकेत आहे चिमण्यांचं द्वाराजवळ येणे. एक आठवड्यानंतर तुला हे समजलं असेलच की त्यांचं आपल्या जीवनामध्ये किती अधिक पटीने महत्त्व आहे. वास्तविक पाहता चिमण्या परमात्माच्या प्रिय असतात. हे छोटे जीव खूप निर्दोष असतात. जीवनामध्ये जेव्हा पण काही चांगलं घडणार असतं तेव्हा देव त्यांना संदेशवाहक या स्वरूपात मनुष्याच्या द्वाराजवळ पाठवतात. जर मनुष्य त्यांचा स्वागत चांगल्या प्रकारे करत असेल, त्यांना दाणे पाणी देत असेल, तेव्हा चांगली वेळ लवकरच येत असते. परंतु जर मनुष्य त्यांच्यासोबत वाईट वर्तणूक ठेवत असेल तर अशावेळी चांगली वेळ सुद्धा दूर जात असते. आणि म्हणूनच जेव्हा पण द्वाराजवळ चिमण्या किंवा दुसरे कोणतेही पक्षी येत असतील तेव्हा त्यांचे स्वागत नक्की करावे, त्यांना दाणे पाणी नक्की द्यावे. गायीचं द्वाराजवळ येणे. गाय एक असा प्राणी आहे जो आपल्याला दूध देत असतो आणि आपलं पोषण त्यामुळे होत असतं. गायीच्या दुधाला देवता अमृतासमान समजत असतात. वेद आणि शास्त्रांमध्ये गायीच्या पूजेचं विधान आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा पण घरामध्ये भाकरी बनते तेव्हा पहिली भाकरी नेहमी गायीला समर्पित करावी. जेव्हा पण घराजवळ गाय दिसत असेल तेव्हा या गोष्टीला चांगला संकेत समजून गायीला भाकरी अवश्य खायला द्यावी. गाय परमात्माला प्रिय आहे. जे पण मनापासून गायीची सेवा करत असतात देव त्यांच्यावर नेहमी प्रसन्न असतो. गायीला कधीच त्रास देऊ नये. गायीला नेहमी देवाचा संदेश वाहक समजून तिचा नेहमी स्वागत करायला पाहिजे. स्वप्नामध्ये पितृंचे दर्शन घडणे. जर कधीही स्वप्नामध्ये पूर्वजांचे दर्शन होत असतील तर ह्या गोष्टीला चांगला संकेत समजावा. आपले पूर्वज जरी आपल्यापासून दूर असले परंतु कोणत्या ना कोणत्या मार्गाने ते आपल्यापासून जोडलेले असतात.
त्यामुळे आपले पूर्वज जर आपल्या स्वप्नामध्ये येत असतील तर हा चांगला संकेत समजला जातो. ते आपल्याला येणाऱ्या चांगल्या वेळेचे संकेत देण्यासाठी आलेले असतात आणि म्हणूनच जेव्हा आपण स्वप्नामध्ये पूर्वजांचे दर्शन घडत असतील तर अशा वेळी त्या गोष्टीला वाईट समजू नये, तर ही गोष्ट चांगली समजावी आणि नेहमी मनाला प्रसन्न ठेवावे. पूर्वजांच्या प्रती सदैव नतमस्तक असावे आणि रोजच्या रोज त्यांना ईश्वर समजून प्रणाम नक्की करावे. पूजा करत असताना डोळ्यामधून पाणी येणे, पूजापाठ करणे हे नित्य कर्म आहेत. पूजापाठ रोजच्या रोज करायला हवी, परंतु काही व्यक्ती भक्तीमध्ये इतके लीन होतात की पूजा करत असताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागतात आणि हा ईश्वराचा सर्वात चांगला संकेत आहे. आणि याद्वारे परमात्मा आपल्याला सांगू इच्छित असतो की आता तुमची चांगली वेळ सुरू होणार आहे. जर तुमच्यासोबत अशा प्रकारे काही घडत असेल तर देवाला धन्यवाद द्यावे. देव स्वतः तुमच्यासोबत जोडू इच्छित आहे आणि म्हणूनच देवाने तुमच्या हृदयामध्ये अशा प्रकारची भक्तिभावना निर्माण केली आहे. त्यामुळेच जेव्हा तुम्ही पूजा करण्यासाठी जाता तेव्हा तुम्ही ती भावना अनुभवता आणि तुमच्या डोळ्यांमधून अश्रू येऊ लागतात. या गोष्टीला चांगला संकेत समजावा. त्याचबरोबर पूजेमध्ये अधिक मन लावावे. कठीण प्रसंगात साधुसंतांचे दर्शन घडणे. जर जीवनामध्ये कठीण प्रसंग येत असतील आणि साधुसंतांचे दर्शन घडत असतील तर अशा वेळेला हा चांगला संकेत समजावा. साधुसंत खूप जास्त प्रतापी असतात आणि त्यांचा परमात्मा सोबत खूप खोलवर संबंध असतो. ते देवाचे प्रतिनिधी सारखे कार्य करत असतात. त्यांचे दर्शन झाल्यानंतर त्यांना प्रणाम करावा, त्यांना भोजन देऊन सदैव त्यांच्यासमोर नतमस्तक राहावे. जेव्हा पण तुम्ही त्यांना पाहाल तेव्हा त्यांना प्रणाम नक्की करावा. साधुसंतांच्या प्रती विनम्रता चांगल्या वेळेला लवकर तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. वाईट वेळ नेहमीच तुमच्या सोबत राहत नाही आणि साधू संतांचे दर्शन घडल्यामुळे वाईट वेळ तुमच्यापासून लवकरच दूर जात असते. आणि म्हणूनच जेव्हा पण साधू संतांचे दर्शन घडत असतील तेव्हा देवाचे आभार व्यक्त करून त्यांना प्रणाम नक्की करावा. अचानकच वेगवेगळे मार्ग सापडणे. जेव्हा व्यक्ती संकटांमध्ये असतो तेव्हा त्याला कोणतेच मार्ग सापडत नाहीत, परंतु जेव्हा ते पूजापाठ इत्यादी कर्म करतात, पुण्यकर्म करतात, तेव्हा परमात्मा त्यांना नक्कीच चांगला मार्ग दाखवत असतो. जर तुम्ही अडचणीमध्ये असाल आणि अचानकच तुमच्या डोक्यामध्ये एखादी गोष्ट येत असेल, असे केल्यामुळे कदाचित माझी ही अडचण दूर होऊ शकते असं तुम्हाला वाटत असेल तर ती गोष्ट लगेचच करावी, कारण तुमच्या डोक्यात जर ती गोष्ट आली आहे तर यामागे दैवी शक्ती आहे जी तुम्हाला मदत करत आहे.
जेणेकरून तुम्ही या अडचणीपासून मार्ग लवकरच काढावा. म्हणूनच अडचणीच्या वेळी मनामध्ये त्या अडचणीतून निघण्यासाठी जो मार्ग येत असेल, जी गोष्ट येत असेल ती लगेचच करावी. असं केल्यामुळे तुमची चांगली वेळ लवकरच सुरू होत असते. साधूचं हे बोलणं ऐकल्यानंतर त्या व्यक्तीने साधूचे आभार मानले आणि म्हणाला, तुम्ही माझ्या प्राणांची रक्षा केली आहे. जर तुम्ही नसता तर आज मी जिवंत नसतो. मी तुम्हाला वचन देतो की आयुष्यामध्ये कधीही कोणतीही अडचण आली तर मी पूर्ण हिमतीने त्या अडचणीचा सामना करेन. त्याचबरोबर या चांगल्या संकेतांकडे नेहमी लक्ष ठेवेन आणि नेहमी त्यांचा स्वागत करेल. कधीच कुठल्याही प्राण्यावर कोणत्याही प्रकारचा अत्याचार करणार नाही. अशा प्रकारे त्या साधूने त्या व्यक्तीला जीवन जगण्याचा नवीन मार्ग दाखवला. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.